नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचे आपल्या कृषी मित्र रोशन या यूट्यूब चॅनलवरती. मित्रांनो, मी कापूस या पिकाच्या प्लॉटमध्ये आलेलो आहे आणि महाराष्ट्रामध्ये भरपूर साऱ्या ठिकाणी पाऊस चालू आहे आणि एकंदरीत सध्या सर्वांच्या कापूस या पिकामध्ये पातेगळ खूप मोठ्या प्रमाणात होत आहे. नेमकं काय उपाययोजना आपण या पातेगळसाठी करू शकतो? मित्रांनो, मी या व्हिडिओमध्ये जे व्यवस्थापन सांगणार आहे ते पूर्णपणे पातेगळ या नियोजनासाठी सांगणार आहे. बाकीच्या गोष्टी जसे थ्रिप्स आहे, पांढरी माशी, बोंडअळी याच्यासाठी आपण आधीच आपल्या यूट्यूब चॅनलवरती शॉर्ट व्हिडिओ टाकलेले आहे, ते आपण आपल्या यूट्यूब चॅनलवरती जाऊन पाहू शकता. मित्रांनो, होत काय आहे की जर जास्त पाऊस पडला तर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे जास्त पाऊस पडल्यामुळं पातेच्या देठापाशी आणि फुलांमध्ये पाणी साठून राहिल्यामुळे बुरशीची तिथे वाढ होते आणि ते बोंडांमध्ये रूपांतर होण्याआधीच ते गळून जाते. पातेगळ होऊ नये. पातेगळ जर होत असेल तर ते थांबवण्यासाठी आपण काय उपाययोजना करावी? सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आपल्याला एखाद्या चांगलं बुरशीनाशक घ्यायचं आहे आणि त्याची फवारणी घेणं फार गरजेचं आहे, जेणेकरून आपल्या कापूस पिकाचे जे काही पातेगळ होणार आहे ते आपल्याला थांबण्यासाठी मदत झालेली आपल्याला पाहायला मिळेल. मित्रांनो, 3 ते 4 बुरशीनाशक सांगतो, कोणतेही एक बुरशीनाशक फवारणीमध्ये निवडायचे आहे आणि एक असं जबरदस्त टॉनिक सांगणार आहे ज्याने तुमच्या कापसाचे पातेगळ ते पूर्ण थांबलेली आपल्याला पाहायला मिळेल. त्यासाठी व्हिडिओ पूर्ण पहा, जेणेकरून जास्तीत जास्त फायदा कापूस पिकाच्या उत्पादन वाढीसाठी आपल्याला झालेला पाहायला मिळेल. मित्रांनो, बुरशीनाशकामध्ये एकतर तुम्ही रेडोमिल गोल्ड या नावाचं बुरशीनाशक येते, ते तुम्ही वापरू शकता. प्रति 15 ते 20 लिटर पंपसाठी 40 ग्राम. रेडोमिल गोल्ड नाही भेटलं तर टाटा कंपनीचं ताकद या बुरशीनाशकाचा वापर करू शकता, प्रति 15 ते 20 लिटर पंपसाठी 40 ग्राम. आणि तिसरं बुरशीनाशक म्हटलं म्हणजे तुम्ही हारू हे 15 ते 20 लिटर पंपसाठी 40 ग्राम किंवा शेतकरी मित्रांनो साप पावडर या बुरशीनाशकाचा जरी वापर केला तरी चालेल, 15 ते 20 लिटर पंपसाठी 40 ग्राम. मित्रांनो, या चार बुरशीनाशकापैकी कोणतेही एक तुम्ही बुरशीनाशक आपल्याला निवडायचं आहे, जेणेकरून बुरशीजन्य रोगापासून आपल्या कापूस पिकाची पातेगळ होत असेल तर ते पूर्णपणे थांबलेले आपल्याला पाहायला मिळेल. शेतकरी मित्रांनो, यामध्ये आपल्याला बायर कंपनीचं प्लॅनोफिक्स या नावाचं प्लॅन ग्रोथ रेग्युलेटर, ज्याला आपण PGR म्हणतो, ते वापरायचे आहे. मित्रांनो, प्लॅनोफिक्स हे आपल्याला 15 ते 20 लिटर पंपसाठी 5 मिली वापरायचे आहे. प्लॅनोफिक्सने आपल्याला पातेगळ तर थांबलेली पाहायला मिळेलच, परंतु नवीन पातेधारणा पण झालेली पाहायला मिळेल. शेतकरी मित्रांनो, अशा शेतीविषयी नवनवीन माहितीसाठी आपल्या कृषी मित्र रोशन या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून येणारा प्रत्येक व्हिडिओ हा तुमच्यापर्यंत पोचेल. धन्यवाद शेतकरी मित्रांनो.